नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. कधी कधी आयुष्यात असं काहीतरी होतं जे आपल्याला समजत नाही. काहीतरी हरवतं, काही योजना खचतात आणि आपण मनात विचारतो, हे माझ्यासोबत असं का घडतंय? पण श्रीकृष्ण म्हणतात, जे घडतंय ते चांगल्यासाठी घडतंय. कदाचित त्या क्षणी आपल्याला ते दिसत नसेल, पण नंतर लक्षात येतं, कृष्णाने काहीतरी उत्तम घडवायचं ठरवलं होतं. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुन उभा होता. त्याच्यासमोर त्याचे आप्त मित्र, गुरु सगळे होते. त्याचं मन द्विधा झालं होतं. तो म्हणाला, कृष्णा, मी युद्ध कसं करू? कृष्ण शांतपणे म्हणाले, अर्जुना, तू फक्त कर्म कर, कारण जे घडतंय ते माझ्या योजनेप्रमाणेच घडतंय. त्या क्षणी अर्जुनाला समजलं नाही, पण त्या युद्धानं त्याचं जीवन बदललं. त्याने धर्माचं रक्षण केलं आणि इतिहास घडवला. कधी कधी आपल्यालाही असंच वाटतं ना, हे का घडतंय? पण खरं म्हणजे देव कधीच चुकीचं घडू देत नाही. कधी नोकरी जाते, काही नाती तुटतात, काही स्वप्न फसतात आणि आपण विचारतो, कृष्णा, तू माझं ऐकतोस ना? पण फक्त ते ऐकत नाहीत, ते घडवत असतात. कृष्णाचं तत्व अगदी सोपं आहे. ते म्हणजे तू समजून घेऊ शकत नाहीस, पण मी चुकीचं करणार नाही. आपल्याकडे दोनच पर्याय असतात, एकतर परिस्थितीवर राग करायचा किंवा ती स्वीकारायची. कृष्ण शिकवतात, समत्व योग उच्यते, म्हणजे ज्याचं मन समतोल आहे तोच खरा योगी. जेव्हा आपण म्हणतो, हो देवा, तुझ्या इच्छेने जे घडतंय ते योग्यच आहे, तेव्हा मन शांत होतं आणि त्या शांततेतच आपल्याला दिशा मिळते. कृष्णाच्या आयुष्यातही सगळं परिपूर्ण नव्हतं. लहानपणी राक्षसांशी लढावं लागलं, मथुरेत घर सोडावं लागलं, द्वारकेत जबाबदाऱ्या सांभाळाव्या लागल्या. पण त्यांनी कधी तक्रार केली नाही. त्यांना ठाऊक होतं, प्रत्येक घटना ही पुढच्या मोठ्या योजनेचा भाग आहे. कृष्णाचं जीवन आपल्याला सांगतं, stay calm, keep faith and keep doing your duty. कारण जे घडतं ते नेहमी चांगल्यासाठी घडतं. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा काही अनपेक्षित घडेल तेव्हा फक्त स्वतःला आठवा, देव माझा सोबत आहे. कदाचित आज जे दुःख आहे तेच उद्या तुमचं आनंदाचं कारण बनेल. देवावर विश्वास ठेवा आणि मनात म्हणा, जे घडतंय ते चांगल्यासाठी घडतंय. मनुष्याला सगळं समजणं शक्य नाही, पण श्रद्धा ठेवणं शक्य आहे आणि ती श्रद्धा आपल्याला देवाच्या जवळ नेते. जय श्रीकृष्ण. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Nadbhakti या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.